मम्मी सांगा कुणाची? मम्मी माझ्या पप्पांची. मग पोरा बाकड्या खालना येतात नी म्हणतात, मम्मी पप्पांची, पप्पा मम्मीचे, मग आम्ही कोणाची? कलियुग आहे ना सध्या. आमच्या वेळी अशी गाणी होती, तुमच्या वेळी बाबा काय काय भारी. तो माझो जोडीवालो गाढवाचा लगीन. ए सावळ्या आवळ्या कावळ्या, असा झाला काहीतरी ते. सावळ्या आवळ्या कावळ्या कुंभार. काय आहे बुवा, आपली मराठी भाषाच अशी एवढी भारी आहे. तुका ठोस्ट बुवा माझो ठोस. बुवा, आपण तेका टोस्ट म्हणताव, टोस्ट. या ठोस मी आज पहिल्यांदाच ऐकलंय. ठोस, तेका माझो ठोस हवो. टोस्ट बुवा, टोस्ट, लक्षात ठेव. आणि त्याच्यानंतर बुवानी सांगितलं आणि की 2000ची नोट माझी पडली आणि आजेन माझ्याकडे दिला आणि मी 20 रुपयाची फाटकी नोट सत्यनारायणाच्या पूजेक देवाक ठेवलंय. नाही, खरी गोष्ट हा. ती नोट माझ्याकडे फाटली, पण ती नोट माझी नव्हती, ती ह्यांनाच माझ्याकडे दिलेली. काय झाला की माझ्या आधी ह्यो बागेत असताना ना हेका ती नोट भेटली 20ची. हेका ती 20ची नोट भेटली. 20ची नोट भेटल्याबरोबर ह्यांना काय केला, गपचूप खिशात टाकणार. एवढ्यात ना ह्याचो एक मुस्लिम मित्र होतो, पोंभुर्ल्यातच राहणारो. मुस्लिम मित्रान बघितला, बघितल्याबरोबर तो म्हणता, "ए, माका पण वाटणी हवी, तुका एकट्याक खाऊ देणार नाही 20 रुपये, माका पण वाटणी हवी." वाटणी हवी म्हटल्याबरोबर ह्यो म्हणता, आपल्या दोघातचा विषय, कोणा काय सांगायचा नाही. त्याबरोबर हे हळूहळू चलत दुकानात जायत होते आणि दुकानात जाता जाता एक मुस्लिमांचा, हा, मस्जिद लागला त्या मुस्लिमांचा. आता मस्जिद लागल्याबरोबर तो मुस्लिम मित्र होतो, तो सांगता, "या अल्लाह, बिस्मिल्ला." तो काय सांगता? "या अल्लाह, बिस्मिल्ला." ह्यो म्हणता, "ए बिस्मिल्ला, पण 10 तुल्ला आणि 10 मल्ला." एका वाटलं ह्यो एकटे खाता की काय पैसे. म्हणजे असो माझो जोडीवालो. आणि बुवानी मोबाईलचा सांगितला नाही की मी पबजी खेळत होतोय, मी पबजी खेळत होतोय. सोनू बेटा, केव्हा आलास तू? बघा, काही ना काही ना वानिवडे, बापार्डे, इकडनं भजन प्रेमी सगळे इलेले आहेत डबल बारी बघूसाठी. सोनू, सोनू, तुला माझ्यावर भरवसा नाही काय? सोनू, तुला माझ्यावर भरवसा नाही काय? सोनूचा बाप कसा टकल्या, टकल्याला आवडता.
चकल्या, चकल्याचा आकार कसा गोल गोल, सोनू तू माझ्याशी गोड बोल. नाही काय? सोनू का आवडता फणस, फणसावर एवढं मोठं घनस, फणसाचा येटोळा कसा गोल गोल, सोनू तू माझ्याशी गोड बोल. नाही काय? काय गातीला का विठ्ठला. ह्या गाणं घेतल्याबरोबर तो झोपेतना जागो झालो. पाणी बिनी डोक्यावर मारला, डोळ्यावर पाणी मारला आणि पुन्हा माका 100 रुपये दिला. बुवा, वन्स मोर. म्हटलं, एवढा गाणं आवडलेला दिसता. पुन्हा म्हटलंय, फिरत्या चाका वरती देशी मातीला का विठ्ठला. गाणं घेतलंय, पुन्हा 500 रुपये दिला. 500 दिल्याबरोबर म्हटलं, ओ, समोरचो बुवा माझ्यापेक्षा चांगलो गायक हा, एवढा तुमका गाण्यातला आवडला तरी काय? तो म्हणता, बुवानू, तुम्ही सुरुवात काय केला? म्हटलं, काय केलंय? फिरत्या चाका वरती देशी. बस म्हणता, देशी ऐकून माझा मन भरून इला, म्हणून त्यांना माका 100 रुपये दिला. म्हणजे कोणाक बुवा काय आवडत, त्यांका गाणं आवडला. सोनू तुझा माझ्यावर भरवसा नाही काय? सोनूवर आजकाल कोणी भरवसो ठेवूच नाही, कारण प्रेम ह्या लवचुंबकासारखा झाला असता. लवचुंबक तुझ्या भाषेत आणि ब्लूटूथ सारखा झालेला प्रेम जोपर्यंत जवळ असता तोपर्यंत कनेक्ट असता. एकदा डिव्हाइस लांब गेलो की दुसरे सर्चिंग करीत राहता मग. कारण या कलियुगा मंडळी, बुवाने सांगितलं नी, मी मोबाईल खेळत होतोय पबजीवर. ए, तुझा सांगू, ह्यांना मेसेज केला नव्हतो एकदा प्रियशी, प्रिये, हसत असशील तर हसू पाठव, रडत असशील तर आसू पाठव. तिना समोरनं मेसेज केला, आता मी भांडी घासतय, तुका खरकटा पाठवू? मोबाईलचा बिकट परिस्थिती आहो. मोबाईलची एवढी बिकट परिस्थिती. ह्यो बघा आता, ह्यो पोरगो, तू पबजी खेळतं काय रे? खेळू पण नको तू. हा, बाजूक, वा वा वा. गाडी काय घेरमध्ये आहे की काय? तो गेम खेळता वाटतं. खेळ खेळ ना. काय नवीन पिढी आहे बाबा, तुमच्यासाठी भजन चालू आणि तू गेम खेळतस म्हणजे तुका एक भारतरत्न पुरस्कार देऊ को.
म्हणजे आजोबांनी सांगितलं आणि तरुण पिढीसाठी सांगा. आता ह्याच झाला की आम्ही सांगायचा काय ह्या पोरग्यांका, मोबाईल कमी वापरा म्हणून. आमच्या आजोबांच्या मोबाईलवर वाजता, राजा तू तू मना राजा रे, राजा तू तू मना राजा रे, सनम तू तू मना. ही गाणी नवीन लेटेस्ट आहेत ना. राजधानीवरती भगवा निशान आहे, भगवा निशान आहे. त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगवा निशान आहे, भगवा निशान आहे. शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले. लढता लढता धारातीर्थी गंगा ते पडले. त्या मर्दा मराठ्यांची, त्या मर्दा मराठ्यांची म्हणून ताठमान आहे, अजून ताठमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. गेलो डबल बारीला. गेली कुठ्या गावाना, शोधल्या बिगर रावणा, बुजली या कानाची भोक, बुजली या कानाची भोक, न खांजवा की, थोडं खांजवा की, तुमचं खांजवा की. ए, बारीत बुवा ह्यो पेटलो, बारीत बुवा ह्यो पेटलो या भजनामध्ये, ओ या भजनामध्ये, ओ या भजनामध्ये. काय या मंडळी, मी समजू शकतोय की सध्या लग्नाचा सीझन हा आणि आंबे काढूचा सीझन, आपलो देवगडचो हापूस हा. पण प्रत्येकाच्या बघा, आज या पुजारेवाडीत माका वाटतं एक मांड घर हा आणि सगळ्यांची लग्न बुवा त्या घरात होतं. किती मोठा भाग्य. मुंबईत काय नाही हो, लग्ना बिग्ना कसला काय. सकाळी डामडूम, दुपारी टामटूम, रात्री सामसूम. तुम्ही संध्याकाळी गेलास तर नवरो नी नवरी घरात नाही, ती मग हनीमून का गोव्याक. अरे काय येऊन ती कुळाचाराच्या पाया पडा, कुलदैवताचं दर्शन घ्यावा, ग्रामदैवताचं दर्शन घ्यावा, पण नाही, डायरेक्ट हनीमून का गोव्याक. मग लुळी पांगळी पोरगी झाली की मग देवाक दोष देतात. पण आपली बुवा गावची संस्कृती एक सुद्धा जाणार नाही, कारण त्याका कोण सोडीतच नाही. परतवान जोपर्यंत व्हायत नाही आपल्या गावाका. भारी ना परतवनाक सुद्धा काय टनटन वाजलं, मटण शिजलं, हडकान दुखती. लग्ना बिग्ना करूची गावाक. गावाक म्हणजे बघा, मुंबईत तुमका ना, माझ्या मित्राचं लग्न होता, मित्राचं लग्न होता आणि मुंबईत तुमका माहित हा, बुफे पद्धत, म्हणजे भीक मागून खायचा थोडक्यात. गावाक बघा, आपण एकदम लाईनीत बसताव, बसोन अगदी ऐस पैस, पण मुंबईत वेगळा असता. हॉलवर वाढणारे असतात ना, ते बसलेले असतात आणि जे जेवणारे असतात ना, ते भीक माग्यासारखे, भाजी भाजी भाजी, ए डाळ डाळ डाळ, एवढी ही परिस्थिती. म्हणजे बुवा, ए खय चाललाव काय आपण? तर मित्राचं लग्न होता आणि सगळ्यांचं जेवण झाल्यावर तुमका माहित आहे, नवरा नवरीचं जेवण स्पेशल ताटबीट सजवून आणतात. आणि ताटबीट सजवून आणला नाही आणि माझो मित्र असल्यामुळं मी आपलं बघित होतं. माझं लग्न तेव्हा झालेला नाही. म्हटलं बघूया कसा कसा काय काय करतं. ती दोघा जण जेवत असताना मी मित्राक सांगितलं, ये घास भरव तिका, घास भरव. घास भरव म्हटल्याबरोबर बाजूक होतो भैया. भैयाक वाटला घास म्हणजे गवात खातात की काय. तो म्हणता, अरे तुम्हारे यहाँ शादी में घास भी खाते हैं, घास भी खाते हैं. माझ्या लगेच लक्षात इला, म्हटला, अरे भाई नहीं रे, वो क्या होता है, ताट में भात लेके उस पर हम वरण डालते हैं और उसको कालव कालव के इतना बड़ा गोळा करते हैं और उस गोळे को हम घास कहते हैं.
ह्यो बुवा असा म्हणजे सांगोचा लागता, भैयांकानी माहित नाही. तू कसो सांगितलंस मी नेपाळवरना इलय? अन्ना कुन्ना नाड. तो बघा, वा वा वा, युट्यूब नेटवर्क वाटता पाहिजे. मग ही आजची पिढी आहे बघा, त्यांना डायरेक्ट युट्यूब चालू केला आणि मारा तिकडं बोमटोन मारा, राजा राणीच्या जोडीला घ्यावा, त्या हरीचा नाम घ्यावा नाही तर शंकराचा घ्यावा, त्याचा आपला युट्यूब चालू हा. बरा त्या कार्टूनाने सुद्धा खुळवला आणि हो बारक्या पोरग्यांका. जिंदगी सवार दूं. त्याच बघता ना बाबू डोरेमॉन, नोबिता. बाबू, त्यांच्या भानगडीत पडू नको, ती मेल्यावर पुन्हा जिवंत होतं. कार्टूना काय काय दाखवता तो कार्टूना म्हणजे तुमका माहित हा, एक हवेत ना जाता, एक पाण्यात ना जाता, एक चंद्रावर जाता. आणि ही पोरगी मग काय हा, लहान मुला म्हणजे ना मातीचो गोळो असतात आणि त्यांच्यावरती कसे संस्कार करायचे, काकाने मगाशी सांगितलं आणि तरुण पिढीसाठी सांगा, पण त्यांच्यावर कसे संस्कार करूचे ते आपल्यावर असतात. आता तुमका सांगितलंय त्याप्रमाणे आम्ही केलं लव्ह मॅरेज आणि पोरग्यांक आम्ही सांगणार, बाबू लव्ह मॅरेज वाईट असता. आणि खरोखर जेवढे जेवढे लग्नावाले हत भावानो, तुमका पण सांगतोय, लव्ह मॅरेज चुकून पण करू नको. आमचा लव्ह मॅरेज झाला कोरोनात आणि 6 महिना नुसती भांडणा. कारण काय असतं, आम्ही पत्रिका बित्रिका बघित नाही आणि आमचे फक्त आठच गुण जुळतात, 34, 36 पैकी आठच गुण. 6 महिने भांडणं आजोबा, 6 महिने भांडणं आणि तोंड घेऊन घरात ना गेलंय एक दिवशी. आता म्हटलं घराक यायचाच नाही. गेलंय तसोच तडतड तडतड गेलंय. आमच्या तिकडे एक मोठो सालियो डोंगर हा कासारड्यात, कासारड्यात सालियो डोंगर हा, त्या डोंगरावर गेलंय. 2.5 तास लागले माका डोंगरावर. सालियो डोंगरावर गेलंय, गेलंय आणि समोर बघतंय तर एक बाबा होते तपश्चर्या भगवा घालून, त्यांचा चालू होता, ओम नमः शिवाय, ओम नमः. बाबांका बघितलंय आणि माका वाटला कोणतरी माझ्या बरोबर होत. गेलंय, बाबांच्या चरणावर डोका ठेवलंय, म्हटलं बाबा. बाबांनी डोळे उघडला आणि माका म्हणतात, वत्सा, तुझा काय झालंय काय? म्हटला, बाबा, जेव्हापासून माझं लग्न झालं तेव्हापासून आयुष्यात सुख नाही, चैन नाही, आनंद नाही, काहीतरी उपाय सांगा. बाबांनी सांगला नाही, बेटा काय, पुन्हा एकदा सांग. म्हटलं, बाबा, जेव्हापासून माझं लग्न झालं आयुष्यात सुख नाही, समाधान नाही, चैन नाही. त्याने माका जवळ घेतला आणि माका सांगतं, अरे बाबू, माझी बायको धड असता तर मी हय कित्याक बसले असते. असा त्या बाबांचा. मग आमचा काय सांगणार ते बाबा, म्हणून काय म्हणतोय, तुझ्या माझ्या जोडीला गेलो डबल, बारीचा बुवा ह्यो पेटलो, बारीचा बुवा ह्यो पेटलो या भजनामध्ये, हो या भजनामध्ये, हो या भजनामध्ये. मुरळ गावाची पुजारेवाडीची एकजूट आहे ही भारी हो. सत्यदेवाच्या या उत्सवात सर्व भक्तांची मांदियाळी हो. सर्व संकटे पाप दुःखे देवा तुझ्या चरणाची हो. वाहती ही गावात ख्याती जगभरात. हो बघा, या वीरभद्रेश्वराची ख्याती. त्याचप्रमाणे आई पावणादेवी यांची ख्याती बुवा एवढी आहे की आज बघा भक्तांची मांदियाळी साक्षात या ठिकाणी आज आली. फिर बाबा तू मजा कर जीवाची मुंबई. पर आजकाल फॅशन इली काय, या बुवा म्हटल्याच्या नंतर आमका एक धोकटा लागता. धोकटा म्हणजे ह्या बॅग, त्याच्याशिवाय बुवा असं वाटत नाही. नवीन नवीन फॅशन येतात. आजी म्हणजे सांगोचो विषय काय, तर आमच्याकडे ना एक आजोबा होतो, एकदम म्हणजे हौशी कलाकार. त्या दिवशी माझ्याकडे इले आणि म्हणतात, "बाबू, तुका एक विचारू?" म्हटलं, "आजोबा विचारा." तर त्यांनी माका विचारला नाही, ह्यो सिरियलमध्ये काम करतात ना राधिका, शनया, ह्यो आंघोळीनी करतात की नाही? म्हटलं, "आजोबा असा काय विचारतास?" तर ते माका सांगतं, अजूनपर्यंत त्यांका सिरियलमध्ये न्हाताना दाखवला नाही. अहो म्हटलं, आजोबा त्या सिरियसली घेवचा नसता. म्हणजे सांगूचो उद्देश काय, तर काय काय लोकांना एवढी त्या टीव्हीत मग्न होतं. ती कोणती मेलेली मागे जुनी सिरियल देवयानी, पहिली देवयानी ज्यावेळी मेली ना, त्यावेळी आमच्या बाजूक एक असेच आजोबा होते, ते 2 दिवस जेवले नव्हते. म्हणजे एवढी ती सिरियल त्यांनी सिरियसली घेतला नाही. आणि सिरियलमध्ये दाखवतात काय, एकाची दोन लग्ना. त्या गॅरीचा तुमका माहित आहे ना, शनया राधिका, त्याच्यावर भागला नाही, त्यांना तिसरा पुन्हा बघितला. आम्ही मरताव, आम्ही नुसता बघितला तरी बायको म्हणणार हो. आता तुम्ही सांगा, गणपतीच्यो दोन बायका रिद्धी सिद्धी, खंडोबाच्यो दोन बानू नी म्हाळसा, आणि आम्हीच काय पाप केला त्याच काय समजत नाही. नाही रे, भजनी बुवा म्हटल्यानंतर चार पाच तरी. हा, म्हणून काय म्हणतोय?
महती ही गावात ख्याती जगभरात. तुझ्यामुळे धन्य झालो, तुझ्यामुळे धन्य झालो या भजनामध्ये, ओ या भजनामध्ये, ओ या भजनामध्ये. कलियुगाचा जमाना सारा, कोणी ओळखेना हो कोणाला हो. भावा भावात कली वाढल्यावर मजा येते हो शेजाऱ्याला. सध्या काय या भावा भावा ज्यावेळी कली वाढता ना, त्यावेळी सगळी मजा शेजाऱ्या घेता. तो गाळी बिळी घालतात ते अगदी चांगला कानसूख घेता. म्हणजे ह्यो जमानोच तसो, कारण व्हॉट्सअप, इंस्टा, फेसबुक कट्टा, व्हॉट्सअप, इंस्टा, फेसबुक कट्टा, मैत्रीला नाही तोटा. व्हॉट्सअप, इंस्टा आणि फेसबुक कट्टा. आता हे सगळे तरुणच, सगळे इंस्टावरच. पतली कमरिया मोरी हाय हाय हाय. माका सांगितलं आणि पेटीची कला दाखवा, पण रोज रोज काय की म्हणजे कला, रोज रोज कला अशी खयची कला बघूची तुमका? माझी शशिकला दाखवू, चित्रकला. हा, एवढे भजन रसिक गोड तुम्ही थांबलास, तुमच्यासाठी फक्त काय दाखवते एक कला.
बस ना. काय या लय लय भाजून ना, हे बघा खॉक पडली डोक्याको. मग बायको म्हणता, नक्की भजनाक जातास की काय मारामारी करूक जातास? म्हणजे काय या शेवटी बायकोचा प्रेम ते. आणि ह्यो सांगता, या प्रेमाचं प्रतीक तुका मैत्रिणीन दिला. अरे युट्यूब चालू असता, असं वेड्या बोलायचं नसतं. खंय माका भाकरी भेटता ती माझी बंद करून टाकशी सकाळची. हा का माणूस म्हटल्यानंतर अनुभवातना शिकता आणि तो हळूहळू येत तसो. पोरगो चांगलो गुणी हा, भारी हा, शाल बिल घालून इलो, बरा वाटता जरा. म्हणून काय म्हणतोय? व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुक कट्टा.
देवासारखे इलासो. टॉनिक बंद झाला ना की मग बुवा कसा सुधरत नाही. या ठिकाणी या वीरभद्रेश्वर देवस्थान यांच्याकडून माझ्यासाठी हे 200 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे, मनपूर्वक स्वीकारतोय. काय या सुरुवातीपासून बक्षिसा नुसती भारी, पण ज्यावेळी गजरा टॉनिक असताना गजराचा टॉनिक आणि सांगोचा विषय काय, फेसबुक, इन्स्टा याच्यामुळं पिढी बिघाडली या. माझो मित्र ना गेल्या वर्षी कोरोनात त्याचं लग्न झाला आणि कल बरोबर माका फोन केला आणि म्हणता, "व्यंकटेश इनकमिंग." म्हटलं, "इनकमिंग म्हणजे काय?" तर माका म्हणता, "अरे वेड्या, माका मुलगो झालो." अरे म्हटलं, "अभिनंदन, पण इनकमिंग कसा?" तर माका सांगता, उद्या त्याचं लग्न होणार, मोठं झाल्यावर. त्याचं लग्न झाला की तो दुसऱ्याची पोरगी आपल्या घरात घेऊन येणार, म्हणून इनकमिंग. तेका म्हटलं, मुलगी झाली तर? ती म्हणता, आउट गोईंग. लगीन झाल्यावर दुसऱ्याच्या घरात जाणार ती, आउट गोईंग. तेका म्हटलं, काय झालाच नाही तर रे? तो म्हणता, मिस कॉल. म्हणजे ह्यो मोबाईलचो परिणाम हा. तरुण पिढी, बाबू, तू कुठल्या शाळेमध्ये जातोस? वा वा वा, नाव रोशन करणार, फक्त मोबाईल पासून लांब राहा बेटा. ह्यो डोरेमॉन बेरेमॉन काय नाही, ही कार्टून तेवढ्या पुरती. ह्यांना मगाशी आवाज कसे काढला, तसो तो मोठो गान पोपट हा, सगळ्याचे आवाज काढता तो, लय हुशार हा. म्हणून काय म्हणतो? व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुक कट्टा, मैत्रीला नाही तोटा, बघा बघा. सून मारी सासूला, आजी भिते नातूला. सून मारी सासूला, आजी भिते नातूला. पोरांना घाबरतो बाप, पोरांना घाबरतो बाप. या ओ या जगामध्ये, ओ या जगामध्ये. तुझ्या माझ्या बारीक बुवा ह्यो पेटलो, बारीक बुवा ह्यो पेटलो या भजनामध्ये, ओ या भजनामध्ये, ओ या भजनामध्ये.
टाळी घ्या. ओके.